चुकीचं बोलतायत premanandji maharaj.
100 में कोई दो चार कन्याएं ऐसी होंगी जो अपना पवित्र जीवन रखकर किसी पुरुष को समर्पित होती होंगी। कैसे वो सच्ची बहू बनेगी? जो चार लड़कों से मिल चुकी वो सच्ची बहू बनेगी? जो चार लड़कियों से मिल चुका वो सच्चा पति बन पाएगा?
मीडियाचं असं म्हणणं आहे की premanandji maharaj चुकीचं बोलले. आता तुम्हीच सांगा, यात चुकीचं आहे तरी काय? जर आजकालची मुलं मुली लग्नाच्या अगोदरच 17 लफडे करतात, तर असे मुलं मुली लग्नानंतर लॉयल तरी कसे राहणार?
जर अशा मुला मुलींना 17 जणांची सवय झालेली असेल, ज्यांना प्रेम म्हणजे डेटवर जाणं, मूवीला जाणं, टाइमपास करणं असं वाटतं, तर असे मुला मुली एकाच व्यक्तीसोबत संसार कसा करू शकतील?
आजकालची मुलं मुली फक्त ट्रेंड फॉलो करायचा म्हणून रिलेशनशिपमध्ये येतात आणि रिलेशनशिपला काहीही नावं देतात, जसं की live in relationship, open relationship, situationship, friends with benefits, ghosting. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं काय आहे. सिच्युएशनशिप म्हणजे तुम्ही रिलेशनशिपमध्ये तर असतात, पण तिथे कोणतीही कमिटमेंट नसते. तूही काही कर, मी पण काहीही करेल, तू कुणासोबतही फिर, मीही कुणासोबतही फिरेल, तू मला प्रश्न विचारायचे नाहीत, मी तुला प्रश्न विचारणार नाही. मोस्टली अशी रिलेशनशिप हे शारीरिक संबंधांसाठीच जोडले जातात.
आता घोस्टिंग म्हणजे एखाद्यावर जादू टोना करणं नाही. घोस्टिंग म्हणजे एखाद्याच्या आयुष्यातून डायरेक्ट निघून जाणं, एकदम भूतासारखं, अचानकपणे काहीही न सांगता निघून जाणं. आजकालच्या लोकांना लिव-इन रिलेशनशिप झाले, सो कॉल्ड गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झाले, 17 जणांसोबत राहणं झालं, अशा सर्व गोष्टी करायच्या आहे. पण लग्न बंधनात बिलकुल पण अडकायचं नाहीये, कारण की जर अडकले तर मनमानी करता येणार नाही, घाणेरडे चाळे करता येणार नाही.
तर आता तुम्हीच विचार करा, जर एखाद्याला 17 जणांसोबत तोंड मारायची सवय जर असेल तर तो लग्न केल्यानंतर एका व्यक्तीसोबत लॉयल तरी कसा राहू शकेल? तर आता लग्न झालेली लोकंसुद्धा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये गुंतलेली आहेत.
बायकोचं एका सोबत तर नवऱ्याचं दुसऱ्यासोबत अफेअर, आणि काही केसमध्ये ह्या दोघांचं तर संमतीने हे सर्व होत असतं आणि त्याला नाव देतात open relationship, म्हणजे तू काही कर मीही काही करेल.
हे कोणत्या पद्धतीचं फ्रीडम आहे? हा एका प्रकारे मानसिक विकार झालेला आहे. मीडियावाले आता प्रेमानंदजी महाराजांच्या बोलण्याला असा अँगल देत आहेत की जणू premanandji maharaj हे महिलांच्या विरोधात बोलतायत, जेव्हा की ते महिला आणि पुरुष दोघांबद्दलही बोललेले आहेत.
आणि ते कुणाबद्दलही बोललेलं असू द्या, पण premanand maharaj ते अगदी बरोबरच बोललेले आहेत. आता न्यूज चॅनल अशी ब्रेकिंग न्यूज दाखवत आहे की कथावाचक देणार कॅरेक्टर सर्टिफिकेट. अरे कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय? म्हणजे कोणी कसंही वागेल त्याबद्दल बोलायचंच नाही.
ही कोणत्या प्रकारची फ्रीडम आहे जेव्हा भारतामध्ये राहूनच देशविरोधाचे नारे लावले जातात, आपल्या देवांवरती, आपल्या धर्मावरती स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली अभद्र शब्द वापरले जातात,
कैसा है ना, लाइक मेरा पिया अगर आए और Ramji, Ramji don't give fuck about your पिया.
तेव्हा आपण ते फ्रीडम ऑफ स्पीचच्या नावाखाली खपवून घेतो. मग महाराजांनी वस्तुस्थिती मांडली तर काही लोकांना ते इतकं का झोंबतंय?
आणि महिला आयोग म्हणतंय की महाराजांनी असं बोलायला नको होतं, कारण की ज्यावेळेस एखादा परिवार, मुलं मुली, नवरा बायको एकत्र बसून ज्यावेळेस महाराजांचं प्रवचन ऐकतील तर त्यांना किती वाईट वाटेल. आणि महाराजांनी 4 चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजे असं महिला आयोग म्हणतंय. मग मला सांगा की महाराज कोणत्या वाईट गोष्टी शिकवताय?
तुम्हाला जर चांगल्या गोष्टी शिकवल्यानंतर परिवारासोबत बसून ते बघायला जर लाज वाटत असेल, मग तुम्हाला बॉलिवूडचे घाणेरडे मूव्हीज, घाणेरडे पिक्चर्स, व्हल्गर वेब सिरीज, अर्धनग्न दृश्य, घाणेरडी स्टँडअप कॉमेडी, वेगवेगळ्या घाणेरड्या सिरीज, नेटफ्लिक्स, हे सगळं परिवारासोबत बसून बघायला लाज नाही वाटत का?
की तुम्ही तुमची मॉडर्नची नवी कॉन्सेप्ट बनवली आहे. बरं, महाराजांचं राहू द्या. जे मुलं मुली असे 17 घाणेरडी लफडी करतात, जर तुमच्या ह्याच घाणेरड्या लफड्यांबद्दल जर तुमच्या आईवडिलांना समजलं तर त्यांना छान वाटेल का? की ते तुम्हाला शाबासकी देतील? आणि जर त्यांना ह्या गोष्टी छान वाटत असेल,
premanandji maharaj ह्या गोष्टी काय आजकालचं बोलत नाहीयेत, ते अनेक वर्षांपासून ह्या विषयांवरती असंच बोलतायत, जे की एकदम बरोबरच आहे. पण हा मुद्दा अचानक का इतका टार्गेट केला जातोय? महाराज जर आजच्या तरुणांना चांगलं मार्गदर्शन करतायत, अध्यात्माकडे घेऊन जातायत, तर मग ह्या गोष्टी कुणाला बघवत नाहीयेत?
मीडियावाले म्हणा किंवा असे समाजकंटक म्हणा, ज्यांना महाराजांच्या वाढत्या इन्फ्लुएन्सचा प्रॉब्लेम होतोय, पण ह्या लोकांना नेमका प्रॉब्लेम कसला आहे? महाराजांचा वाढत्या इन्फ्लुएन्सचा की आपल्या तरुण पिढीला महाराज अध्यात्माकडे आणि धर्माकडे वळवताय त्याचा?
और लिव इन में रहना क्या गलत है भैया? क्या गलत है? अगर शादी करके पूरा बर्बाद करके एक दूसरे के घरों को, उससे बेटर अगर खुद जाके देख लूं भाई ठीक है ठीक नहीं है, इसमें क्या गलत है? मर्द of this society is following this bastard.
Meanwhile.
क्या आप में से कोई भी मां अपने बेटे के लिए लिव-इन में रहने वाली बहू चाहेगी? बोलो, नहीं चाहेगी। लेकिन आजकल हमने बोला कि लिव-इन में रहना गलत है, तो हमारा क्या कर रहे हैं लोग? विरोध। कलयुग में आप वैश्या को वैश्या नहीं कह सकते, वो है तो वैश्या, पर सुनना चाहती है कि मैं सती सावित्री हूं। घूमेगी अर्धनग्न, पर सुनना चाहेगी कि हमें देवी कहो। देवी वाली हरकत हो आपकी तो आपको देवी भी कहा जाए।
तुम्हाला 17 जणांसोबत राहणं, अर्धे कपडे घालणं, अर्धनग्न होऊन शरीर प्रदर्शन करणं, हे वेस्टर्न कल्चर भारतामध्ये नॉर्मलाइज करायचं आहे का? premanandji maharaj जे बोलले ते आध्यात्मिक दृष्ट्याच नाही तर धर्माने सुद्धा बरोबरच आहे.
नंतर लोक असा विचार करतात की लाईफ एकदाच मिळतं, तर इतकं चांगलं आयुष्य कुठे एका व्यक्तीसोबत घालवायचं? तर सगळ्या मीडियावाल्यांना मला हे विचारायचं आहे, मग हे जे सो कॉल्ड रिलेशनशिप आहे, open relationship, situationship, friends with benefits, हे असं घाणेरडं कल्चर तुम्हाला फ्रीडमच्या नावाखाली परत नॉर्मलाइज करायचं आहे का?
आपण पोल्युशनचा विचार फक्त पर्यावरणाच्या दृष्टीने करतो, ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण, तसंच हे 17 जणांसोबत रिलेशन जोडणं, 17 जणांसोबत शारीरिक संबंध जोडणं हे सुद्धा मानसिक आणि शारीरिक प्रदूषणच आहे. असे मुलं मुली 17 जणांसोबत अटॅच होत आहेत, शारीरिक संबंध जोडतायत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम मनावरती आणि शरीरावरती होतोय.
अशा प्रकारचे मुलं मुली सध्या 17 जणांसोबत अफेअर्स ठेवताय, म्हणजेच एक प्रकारचं प्रदूषण करताय. मग हे प्रदूषण शारीरिक असेल किंवा मानसिक असेल.
तुम्हीच मुलं मुली विचार करा, असा मुलगा किंवा मुलगी 17 जणांसोबत रिलेशनशिपमध्ये राहून 17 जणांसोबत शारीरिक संबंध जोडून जर तुमच्या जीवनात आली, लाईफ पार्टनर म्हणून जर तुमच्या जीवनात आली, तर तुम्हाला आवडेल का? तुम्हाला ते चालेल का? आणि जर नसेल आवडत, नसेल चालत, तर तुम्ही सुद्धा ते थांबवा ना, तुम्ही सुद्धा त्या गोष्टी करू नका, तुम्ही पण तसं वागायला नको.
जर तुम्ही प्रेमानंद महाराजांच्या मतासोबत सहमत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की प्रेमानंद महाराज काहीच चुकीचं बोललेले नाही, तर radhe radhe कमेंट करायला बिलकुल पण विसरू नका.